नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो तुम्ही जर समोर बघत आहे तर हे मोठं आमचं शेड आहे. तर या शेडमध्ये मी आता सध्या काय करणार आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर मित्रांनो, असं आपण संपूर्ण कडेने आपल्याला जाळी मारून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला शेडनेट आपण हातरलेलं आहे. शेडनेट जरा उंदरां कुरतडल्यामुळं तसं दिसतंय. त्यानंतर आपण खालनं तारा हे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. तारा बांधून त्याला वरनं शेडनेट केलेलं आहे आणि हे आपलं आहे शेड. हे आहे कुट्टी मशीन. कुट्टी मशीनच्या साईडला अलीकडे एक शेड आहे. त्या शेडच्या मध्ये आपण दरवाजा उघडून पाहूयात. दरवाजा उघडल्यानंतर तुम्हाला मध्ये असं मोठं काय दिसणार आहे तर पहा, तर तुम्हाला इथं मध्ये दिसणार आहे आपलं कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन आपल्या केलेले आहेत आपण. आपल्याकडे दोनशे ते अडीचशे गावरान कुक्कुटपालन कोंबड्या आहेत. तर या कोंबड्या आत्ता झालेल्या आहेत दोन महिन्याच्या. ह्यांचं लसीकरण हे ते सगळं संपूर्ण व्यवस्थित. तर या गावरान कुक्कुटपालन कोंबड्यांसाठी आपण इथं बल्बसुद्धा लावलेले आहेत. तर हे चार बल्ब आहेत, पाचवा बल्ब गेलेला आहे आणि त्यामुळं आपल्याला इथं त्यांना जर थंडी वाजत असेल तर त्या बल्बाखाली कोंबड्या जाऊन त्या बल्बाखाली बसतात आणि त्यांना आपण पाणी हे सगळे वगैरे त्यांना सगळं मध्ये आपण जागेवर त्यांना पुरवतो. आणि त्यानंतर त्यांना चारा आपल्याला मकाचा आपण भरडा आपण त्याला टाकतोय आणि त्यानंतर राहिलेलं वेस्टेज मटेरियल, परत गहू राहिलेलं, परत आपण ज्वारी भरडल्यानंतर राहिलेलं टाकतो. तर मित्रांनो, आपण आता दरवाजा बंद केलेला आहे. त्यानंतर आपण बाहेर आलो. हे आहे आपलं कुट्टी मशीन. हे दुसरं शेडनेट आहे. ह्या शेडनेटला चिटकून पलीकडे अजून एक मारायचं आहे. आणि हे आपलं आहे शेड. या पूर्ण याला कडनी जाळी मारलेली आहे. तर या जाळीच्या कडनी आपल्याला शेडनेट एक दिवशी लावून घ्यायचं आहे. शेडनेट लावल्यानंतर लावण्याचा फायदा आपल्याला बाहेरून येणारा मुंगूस मध्ये येणार नाही आणि वरनं शेडनेटचा फायदा त्यांना सावली देखील मिळते. आणि त्यानंतर वरून येणारा पक्षी त्या जा शेडनेटमुळे तटला जातो आणि त्यानंतर आपल्या पिल्लाचं होणारं नुकसान पूर्णपणे टळलं जातं. तर मित्रांनो, हे आपला परिसर आहे. पूर्ण आपलं माळरानावरती आपलं शेड आपण उभा केलेला आहे आणि यामध्ये आपण गावरान प्युअर गावरान कुक्कुटपालन इथं आपण करणार आहे आणि त्याचं आता आपण सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.